भाग 30वा. रूममध्ये फक्त आता शांतता होती. संजय बेडला टेकून बसले होते. त्यांनी एक नजर सर्वांवर टाकली. त्यांची नजर येऊन श्रद्धावर पडली. ते तिलाच पाहत होती. ती अगदी तिच्या आईसारखी दिसत होती आणि त्यांनी तिला पाहताच त्यांचे डोळे पाणावले. बाबा, काय झालं? श्रद्धा पटकन पुढे येत त्यांचे डोळे पुसत म्हणाली. मला माफ करशील श्रद्धा? ते हात जोडून माफी मागत म्हणाले. बाबा, काय करतात हे तुम्ही? तिने पटकन त्यांचे हात खाली केले. तुम्ही माफी मागून मला पापाचे भागीदार करत आहात. असं नका करू. मी रागावली नाहीये तुमच्यावर. तुमच्या मनात आता काय चालू आहे हे मी समजू शकते बाबा. तुमच्या जागी दुसरं कुणी असतं तर त्यांची हालतही अशीच झाली असती. तुम्ही नका स्वतःला त्रास करून घेऊ. श्रद्धा संजय यांच्याकडे पाहत म्हणाली. श्रद्धा, किती मोठी झालीस. इतकी मोठी झालीस की मला समजलंच नाही. तुझे बालपण मला जगताच आले नाही. मी माझ्या दुःखात इतकं गुरफटून गेलो की या रूमच्या बाहेरही आयुष्य आहे हे विसरलोच. तुझ्याकडे खूप जास्त दुर्लक्ष झालं. एक बाप म्हणून मी काहीच केलं नाही तुझ्यासाठी. संजय भावूक होऊन म्हणाले. ते हताश झाले होते. त्यांना असं हताश झालेलं पाहून सगळ्यांनाच वाईट वाटत होतं. त्यांची मनस्थिती सगळेजण समजू शकत होते. संजूकाका. शिवांगी दोन्ही हात कमरेवर ठेवून त्यांच्यासमोर येऊन उभी राहिली. संजय लगेच तिच्याकडे पाहू लागले. तिला पाहतच म्हणाले, काय झालं गं, अशी म्हारक्या म्हशीसारखी कशाला पाहत आहेस? काकांचं बोलणं ऐकून धैर्यशील गालातल्या गालात हसत होता. मग काय करू काका, तुम्ही असे दुःखी चेहरा करून बसला आहात. आता श्रद्धाताईंनी सांगितलं ना की त्या ठीक आहेत, तर तुम्ही आहात की चेहरा पाडून बसला आहात. आम्हाला किती गप्पा करायच्या आहेत. चला बरं पटकन फ्रेश व्हा आणि खाली या. इकडे खूप गर्दी झाली आहे नाही का? शिवांगी पूर्ण रूमभर नजर फिरवली. अरे हो की, इथे खूप गरम व्हायला लागलं आहे. आपण इथे गर्दी केली की राव. काका, तुम्ही लवकर खाली चला. शंतनूही शिवांगीच्या बोलण्याला दुजोरा देत म्हणाला. तुम्ही सगळे व्हा पुढे, मी आणि काका सोबत येतो. धैर्यशीलने म्हटले. बरं चालेल, लवकर या, आम्ही वाट पाहतोय. माई म्हणाल्या.
हो माई, आलोच. आम्हाला खूप गप्पा करायच्या आहेत. मला तर एक खूप महत्त्वाचा प्रश्न काकाला विचारायचा आहे. धैर्यशील शिवांगीकडे पाहत म्हणाला. हो, मी तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे देईल आणि तूही दे. शिवांगीकडे पाहत काका हसत म्हणाले. माईंनी एक नजर त्यांच्या मुलाला, नातवाकडे पाहिले आणि शिवांगीचा हात पकडला. पटकन दोघेही खाली या, वाट बघायला लावू नका. माईंनी करारी आवाजात म्हणाल्या. हो माई. दोघेही म्हणाले. तसे सगळे जण एकेक करून त्या रूममधून बाहेर पडले. ते सगळे जाताच धैर्यशीलने पटकन त्यांच्या काकांना मिठी मारली. मिस you, किती किती वाट पाहायला लावली. धैर्यशील भावूक होत म्हणाला. तो फक्त घरच्यांसमोर इतका कमजोर पडायचा. तसे संजय यांनी त्याच्या पाठीवर हात फिरवला. मी खूप जास्त तुम्हा सगळ्यांना मिस केलं आहे. हे तुमच्याबरोबरचे इतके मोलाचे क्षण मी तुमच्याबरोबर घालवले नाही याचं दुःख कायम असणार आहे. ते कधीच विसरता येत नाही. संजय म्हणाले. हूं, समजू शकतो तुझ्या भावना. सगळं ठीक होईल, तू नको आता जास्त लोड घेऊस. बरं आवरून ये पटकन, नाहीतर माईचा ओरडा आपल्या दोघांनाही पडेल. धैर्यशील हसत म्हणाला. तसे काकाही हसले. मला आवडेल. संजय बाथरूमकडे जात म्हणाले. ते बाथरूममध्ये जाताच धैर्यशील पुन्हा एकदा विचारात हरवला. ही हाक मी याआधीही ऐकली होती. काका एकदा म्हणाला होता की ही हाक मला फक्त तीच देऊ शकते. तसा मी तिलाच अधिकार दिला आहे. धैर्यशील स्वतःच्याच विचारात गुंतला होता की संजय काकांनी दोन वेळा आवाज दिला तरी त्याला समजलं नाही. तेव्हा संजय काकांनी त्याला खांद्याला हात लावला. तेव्हा कुठे तो भानावर आला. काय रे कुठे हरवलास? चल आपल्याला उशीर होत आहे. खूप काही बोलायचंही आहे आणि ऐकायचंही आहे. संजय म्हणाले. तसे धैर्यशीलने हो मध्ये मान हलवली. दोघेही रूममधून बाहेर पडले. दोघेही पायऱ्या उतरून खाली येत दोघेही पायऱ्या उतरून खाली येत होते की हॉलमधून मोठ्या मोठ्याने हसण्याचे आवाज येत होते. तसे त्या दोघांनी एकमेकांकडे पाहू लागले. एवढं काय झालं हसायला? धैर्यशील चल पटकन. तिथे गेल्याशिवाय आपल्याला समजणार नाही. संजय म्हणाले. दोघेही भरभर पायऱ्या उतरून खाली आले. हॉलमधला नजारा पाहून तिथे स्तब्ध झाले. काय हे? धैर्यशील हसू दाबत म्हणाला. त्याच्या आवाजाने सगळ्यांनी त्या दिशेला पाहिले. दिसत नाही का पडलो ते? शिवा दात ओठ खात म्हणाला. अहो हात देता का? शिवांगीने आवाज दिला. दादा अरे कसला विचार करत आहेस? आम्ही इथे घसरून पडलो आणि हे सगळे दात दाखवत हसत सुटले आहेत. श्रद्धा सगळ्यांकडे गाल फुगवून म्हणाली. हां मदत करतो पण मला एक सांगा तुम्ही चौघे असे कसे पडलात? म्हणजे एक जण पडला ते ठीक आहे पण तुम्ही दोघे कसे काय? धैर्यशील कसेबसे हसू दाबत म्हणाला. तसे सगळे पुन्हा हसले. फक्त त्या चौघांना सोडून. माई तू काय हसतेस? माई तू काय हसतेस इकडे तुझे नातू आणि नात आणि सून खाली पडले आहेत. तुम्ही सगळे फक्त बघ्याची भूमिका घेणार आहात का? आम्हाला मदत तर करा. शंतनू बारीक डोळे करून म्हणाला. नको रे बाबा तुम्ही उठा. नाहीतर इकडेच सगळी लाईन लागेल घसरून पडण्याची. माई हसत म्हणाल्या. म्हणजे? संजय काका आणि धैर्यशील एकसाथ म्हणाले. संजय बस इथे. माई म्हणाल्या. हो माई आलोच. संजय जाऊन सोफ्यावर बसले. धैर्यशील समोर पाहत उभा राहिला होता. अरे दादा मदत कर ना तू असा का उभा आहेस? तुला काहीच वाटत नाही का? तुझे भाऊ, तुझी बहीण आणि बायको घसरून पडलेले असे पडलेले आहेत तर त्यांना मदत करावी. शंतनू भोळा चेहरा करून म्हणाला. सगळे पुन्हा त्याच्या या कृतीवर हसले. कारण की ते असंच. तुम्ही सारखे हसत का आहात? धैर्यशीलने माईकडे पाहत विचारलं. काही नाही सहज. माई हसू रोखत म्हणाल्या.
दादा, अरे आम्हाला मदत कर. शंतनू पुन्हा म्हणाला. हो रे बाबा, करतो मदत. धैर्यशीलने एक पाऊल पुढे टाकत त्याच्याजवळ येत म्हणाला. सगळेजण समोर पाहत होते आणि एकदा धैर्यशीलकडे पाहत होते. देवराज, पाचवी विकेट तर पडणार नाही ना? विनय हसू दाबतच हळूच म्हणाले. काय माहीत, मगापासूनच जेही मदतच करायला गेले आहेत ते घसरून त्याच्या बरोबर बसले आहेत. म्हणून गप्प बसलो आहोत ना आपण, नाहीतर पोरांना असं पडलेलं पाहून पहिले त्यांना मदत करायला गेलो असतो. मी जाणार होतो पण शिवा गेला मदतीला आणि पुढे तुला माहीतच आहे काय झालं ते. देवराजही हसू कंट्रोल करत बोलत होते. देवराज, म्हणूनच मी गप्प बसलो. विनय, बाबा, काका, काय तुम्ही हसत आहात? नक्की काहीतरी झालं आहे. धैर्यशील बारीक डोळे करून त्यांना पाहत म्हणाला. दादा, नको त्यांच्याकडे लक्ष देऊ, तू मदत कर ना आम्हाला. ते तर तिकडेच बसून आमची मज्जा बघत आहेत. शंतनू त्यांच्या खाऊ की गिळू नजरेने पाहत होता. दादासाहेबही गालातल्या गालात हसत होते. संजय यांनाही काही समजत नव्हते. समोर जे चालू आहे ते पाहत होते. आजची सकाळ सरनोबत आणि मोहिते परिवारासाठी खूप छान होती. कारण संजय आज कित्येक वर्षांनी असे एकत्र परिवारासोबत बसले होते. त्यांची खऱ्या अर्थाने दिवाळी आता सुरू झाली होती. धैर्यशील त्या चौघांच्या जवळ जाऊन पोचला. तो जवळ येताच शंतनूने लगेच हात पुढे केला. दादा, हात दे ना, म्हणजे कसं मला उठायला बरं पडेल. शंतनूने गरीब चेहरा करून म्हणाला. तसे लगेच धैर्यशीलने त्याला उठण्यासाठी हात पुढे केला. शंतनूनेही लगेच हात पकडून उठण्याचा प्रयत्न केला पण त्याला उठताच येत नव्हतं. दादा, नाही जमत आहे, तूच जरा जोर लाव म्हणजे मला उठायला मदत होईल. शंतनू. ओके, वेट, ट्राय करतो. धैर्यशील जसा त्याला उठायला जोर लावला तसा तोच पुढे जाऊन धपकन शिवांगीच्या बाजूला जाऊन पडला. त्याचाही पाय घसरला होता. ही आहे पाचवी विकेट. देवराज आणि विनय जवळपास मोठ्याने ओरडले.
पुन्हा एकदा सगळेजण हसले. धैर्यशीलने तर लोटांगण घातलं होतं जमिनीवर. काय हे? धैर्यशील चिडूनच म्हणाला. हे असंच क्रम चालू आहे जेव्हा आम्ही खाली आलो तेव्हापासून. देवराज म्हणाले. कोणापासून सुरुवात झाली आणि कसे काय पडत आहेत इथे? आणि इथे तेल सांडलं आहे. धैर्यशील जमिनीकडे पाहत म्हणाला. हो, तेच तर झालंय ना, उठायला गेलं किंवा अजून कुणी उठवायला गेलं की ती व्यक्तीही पडत आहे. म्हणून तर गप्प बसलो आम्ही. या वयात पडायला नको ना. सुरुवात तुझ्या लाडक्या भावापासून झालीये. देवराज शंतनूकडे पाहत म्हणाले. धैर्यशील बारीक डोळे करून शंतनूकडे पाहत होता. सॉरी, ते माझ्या हातातून तेलाची बॉटल खाली पडली होती. बॉटली उचलली पण तेल सांडले आहे आणि ते पुसायला सांगायचं विसरलो. शंतनू जीभ चावत म्हणाला. धैर्यशीलने दीर्घ श्वास घेतला. इथून पहिले बाजूला सरका आणि मग उठा. इथेच उठायला गेलो तर सारखे पडायचो आपण. तो कोपरा पकडून उठा. धैर्यशील म्हणाला. तसे त्याचं बोलणं सगळ्यांनाच पटलं. हळूहळू एकेक करून एकेकजण उठून गुपचूप जाऊन सोफ्यावर बसला. लागलं नाही ना तुम्हाला? माईंनी काळजीने विचारलं. नाही माई. ते पाचीजण एकसाथ म्हणाले. संजय यांनी एक नजर सगळ्यांना पाहिले. नकळत पुन्हा त्यांचे डोळे पाण्याने भरले होते. किती गोष्टी त्यांनी मिस केल्या होत्या. हळवे झाले होते ते. चहा पिऊन झाल्यावर आपण गप्पागोष्टी करूया. तेवढीच एनर्जी येईल. कारण आजचा पूर्ण दिवस तर बोलण्यातच जाईल असं मला वाटतं. दादासाहेब हसत म्हणाले. त्यांच्या बोलण्यावर सगळे हसले. सोनल मात्र तोंड पाडून बसली होती. कारण तिला घराबाहेर पडू दिलं नव्हतं माईंनी. तर कसा वाटला तुम्हाला आजच्या कथेचा हा भाग? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका.